उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस शालेय उपक्रमाने साजरा. ठाकरेंची शिवसेना कोणीही संपवू शकत नाही, बंटी पोटफोडे यांचं वक्तव्य. शनिवार 27 जुलै 2024 रोजी राज्यभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच महाड शहरात देखील पक्षातर्फे शालेय उपक्रमाच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील सर्व नगर परिषद शाळांतील विद्यार्थ्यांसाठी जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम यांच्या माध्यमातून आणि माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल जगताप कामत यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत शालेय वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी पक्षाच्या वतीने माजी नगराध्यक्ष संदीप जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना बहुमोल मदत केल्याबद्दल शाळा व्यवस्थापनातर्फे पक्षाचे मनस्वी आभार मानण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी पक्षातर्फे दक्षिण रायगड महिला संघटिका डॉक्टर स्वीटी गिरासे, दक्षिण रायगड युवा सेना अधिकारी बंटी पोटफोडे, शहर प्रमुख सुदेश कलमकर, युवा सेना तालुका अधिकारी प्रफुल्ल धोंडगे, शहर संघटक मंगेश देवरुखकर, शहर महिला आघाडी तृप्ती रत्नपारखी, महिला शहर संघटिका अस्मिता शिंदे, युवा सेना अधिकारी अक्षय दळवी, माजी नगराध्यक्ष संदीप जाधव यासह श्री नानू तांबट, विजय जाधव, रोहित गोविलकर, कौशिक पोरे, मनोहर चव्हाण, अजय मांगडे, साहिल हेलेकर इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक वृंद, विद्यार्थी वर्ग आणि शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बंटी पोटफोडे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. संपूर्ण जगाने बघितला आणि या देशाने बघितला की कोरोनाच्या काळामध्ये उद्धवजींनी जे काय कार्य केलं त्याच्यामुळे आज आपल्या सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं जीवदान भेटलं आणि त्याच पार्श्वभूमीवर आज त्यांचा वाढदिवस करणं हे प्रत्येक नागरिकाचं किंवा प्रत्येक शिवसैनिकाचं कर्तव्य समजून आज आम्ही सर्व मराठी शाळेमध्ये महाड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने नोटबुकचं वाटप केलेलं आहे. मागच्या वेळेमध्ये आम्ही रक्तदान शिबिर घेतलं होतं, आता या वह्यांचं वाटप आम्ही विद्यार्थ्यांना करतोय. शिवसेना म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धोरणानुसार चालत असते आणि ज्यांना कोणाला वाटत असेल भविष्यात की शिवसेना संपवणं सोपं आहे तर त्यांनी आमच्याशी दोन हात करण्याचे भविष्यात प्रयत्न करा. आम्ही दाखवून देऊ की शिवसेना कधीच संपणार नाही आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींच्या माध्यमातून आम्ही कायम शिवसेनेचं अखंडपणे काम करत राहू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.